नमस्कार. संपर्कात विश्लेषणात्मक समुदाय System GURU Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही अभ्यासाधीन संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक काळजीपूर्वक विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आम्ही संस्थेच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Semtech Corp, ticker S M T C. पुनरावलोकन त्यावेळच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे, एप्रिल आठ, दोन हजार पंचवीस. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Semtech Corporation उपवर्गातील आहे. प्रोम इलेक्ट्रॉन चौसष्ट कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीसाठी एकूण निकाल दहा पैकी उणे पाच पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक सात गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे यूएस मार्केटमध्ये. लक्षात घ्या की संपूर्ण बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक नऊ गुण आहे. पासून उणे पाच पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध Semtech Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Semtech Corporation आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्यांपेक्षा जास्त स्टॉक पाहू शकतो. Semtech Corp उणे चौदा पूर्णांक चार टक्के बदल दर्शविला. वजा अकरा पूर्णांक सात टक्के उपवर्गासाठी किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Semtech Corp दोन डॉलर पंचेचाळीस सेंट अब्ज मूल्य आहे. पाचशे चाळीस डॉलर अब्ज उपश्रेणीच्या बाजार भांडवलासह. Semtech Corp तिचा हिस्सा शून्य पूर्णांक चार पाच तीन टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर त्रेपन्न सेंट अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल एकशे तीस डॉलर अब्ज आहे. Semtech Corp शून्य पूर्णांक चार एक दोन टक्के वाटा आहे. बाजारातील व्यापलेल्या समभागांची आणि पुस्तक मूल्याची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Semtech Corporation उपश्रेणीमध्ये विनिमय मूल्याचे मूल्यांकन करताना शून्य पूर्णांक चार पाच तीन टक्के. ताळेबंद भांडवल शून्य पूर्णांक चार एक दोन टक्के आहे.
हे विनिमय मूल्याच्या शेअरपेक्षा नऊ टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपश्रेणीमधील शिल्लक भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषित कंपनीच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट पाच सात एक अब्ज इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या एकशे सात पूर्णांक सात टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर आधारित रेटिंग खराब उणे एक पॉइंट. कंपनीचे शेअर बाजार मूल्य आणि नफ्याचे गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गातील सरासरी तेवीस पूर्णांक पाच आहे, जी उपश्रेणीपेक्षा खूपच वाईट आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत नफा निर्देशकांना बाजार मूल्याचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एकशे बासष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीच्या संभाव्यतेसाठी खूप वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक सात आहे. उपवर्गातील सरासरी दोन पूर्णांक दोन आहे आणि उपवर्गातील सरासरीपेक्षाही तेवीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी सहन करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल नऊशे दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. कंपनीच्या किमतीसाठी हे खूप वाईट आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकाचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे सतरा पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी नऊ पूर्णांक तीन टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सत्तावीस पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक दोन शून्य चार टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा एकशे बावीस टक्के कमी आहे. ही वस्तुस्थिती कंपनीच्या विनिमय किमतीतील असमतोल दर्शवते. Semtech Corporation बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी भांडवलाची रक्कम एक हजार तीनशे बत्तीस हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीमध्ये ते सहाशे हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकशे बावीस टक्के आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम उणे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एक हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी सरासरी पंचवीस पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोनशे सेहेचाळीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची विक्री चारशे पंच्याण्णव डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार दोनशे पंचाहत्तर हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक ऐंशी टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. शेअर्स सात पूर्णांक पाच टक्के कमी आहेत. उपश्रेणी सरासरी दोन पूर्णांक दोन टक्के आहे. हे संभाव्य लहान दाबाचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी तेहतीस टक्के पातळी दाखवते Semtech Corporation. उपवर्गासाठी ही पातळी एकोणतीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीतील सिक्युरिटीजचे मूल्य कंपनीच्या समभागांसारखेच असते. Semtech Corp कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे अठ्ठावीस डॉलर बत्तीस सेंट आहे. कंपनीच्या स्टॉकसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पंचावन्न डॉलर एकोणसाठ सेंट आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे शहाण्णव टक्के आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Semtech Corporation माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर अठ्ठावीस डॉलर एकतीस सेंटच्या किमतीवर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी असल्यामुळे हा करार उघडण्यात आला. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धत वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक एकवीस पूर्णांक सात आठ वर नफा घ्या.
स्टॉप लॉस चौतीस पूर्णांक आठ चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर ऑर्डर शून्य आठ मे दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या शेवटी आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर टी एन एस मुख्य खरेदी व्यवहार होईल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.